नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. आता ऑगस्ट महिना तर मनोरंजनाचा महामासच म्हणायला हवा, कारण या महिन्यात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. 11 तारखेपासून झी मराठीवर तारिणी आणि विण दोघातील हे तुटेना या दोन मालिका सुरू होणार आहेत. तर काही दिवसांनी 15 ऑगस्टपासून स्टार प्रवाहावर लपंडाव ही मालिका सुरू होणार आहे. त्यासोबत झी मराठीवर नागिन ही मालिका सुरू होणार आहे. या मालिकेची तारीख अजून जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र झी मराठीला टक्कर देण्यासाठी स्टार प्रवाहाने आणखीन एका नवीन मालिकेची घोषणा केली. स्टार प्रवाहावर झी मराठीला शह देण्यासाठी आणखीन एक नवीन मालिका भेटीला आणणार आहे. सध्या सगळीकडे तेजश्रीची चर्चा आहे. तेजश्रीच्या परत येण्याने झी मराठीला त्यांचा फायदा होईल असं बोललं जातंय. तर दुसरीकडे स्टार प्रवाहाचा प्रेक्षक तिकडे वळू नये यासाठी स्टार प्रवाह खूप प्रयत्न करताना दिसतंय. आता स्टार प्रवाह आणखीन एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणणार आहे. या मालिकेचे दोन टीझर प्रेक्षकांच्या भेटीला आले. यातील पहिल्या टीझरमध्ये एक व्यक्ती पाठमोरा उभा आहे. त्याचं नाव नागेश्वर घोरपडे सांगितलं आहे. तो क्रूर आणि कपटी आहे. मालिकेत मात्र हा व्यक्ती कोण हे समोर आलेलं नाही. तर हा टीझर पाहून अनेकांनी ते अजय पुष्कर असल्याचं सांगितलं. तर त्यानंतर स्टार प्रवाहाने आणखीन एक टीझर प्रदर्शित केला आहे, ज्यात एक मुलगी घरात जाताना दिसते. हा प्रोमो शेअर करताना स्टार प्रवाहाने लिहिले, भेटा शांत सुस्वभावी गिरिजाला. मात्र ही अभिनेत्री कोण आहे हे उघड झालेलं नाही. या दोन्ही प्रोमोवरून स्टार प्रवाहावर नवीन मालिका येते हे नक्की. मात्र यावेळेस प्रेक्षक या कलाकारांना ओळखू शकलेले नाही. लवकरच या मालिकेबद्दल खुलासा होणार आहे.